शेवटच्या बॅचचे पण टम्म असे साबुदाणा वडे फुगलेले आहेत आणि आता ते आम्ही काढून घेऊया. कलर पण छान आलेला आहे, एकदम असे क्रिस्पी साबुदाणा वडे तयार झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आज आहे महाशिवरात्री आणि शिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवरात्र म्हटली की उपवास आलाच आणि आज मी तुम्हाला उपवासाचे असे साबुदाणा वडे बनवून दाखवणार आहे. न फाटणारे तेलात, न तुटणारे असे मस्त असे साबुदाणा वडे बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी रात्री मी एक वाटी साबुदाणे दोन वेळा स्वच्छ धुवून त्याच्यावर पाणी घालून, एकदम जास्त नाही, फक्त साबुदाण्या वर येईपर्यंत असं पाणी घातलेलं आणि आता ते दुप्पट झालेले आहे. रात्रभर असे सोक करून ठेवलेले आणि आता दुप्पट झालेले आहे, दोन वाट्या झालेले आहेत साबुदाणे. ते आता एका बोलमध्ये काढून घेऊया. असे व्हायला पाहिजे साबुदाणे, एकदम असे चिपचिपीत असे, जास्त पाणी घालायचं नाही, मग चिपचिपीत होणार आणि साबुदाणे वडे पण एकदम असे मऊ पडणार, असे क्रिस्पी राहणार नाहीत. आणि दोन वाटी हे साबुदाणे आहे, एक वाटी भिजत घातलेले दोन वाटी झालेले आहे आणि त्याच्यात एक वाटी मॅश केलेला उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो घालूया आणि हाताने मिक्स करून घेऊया. दोन वाटी साबुदाण्यांना एक वाटी बटाटा घ्यायचा, मग प्रमाण व्यवस्थित होणार. जास्त बटाटा घातला की नरम होणार साबुदाणा वडे. व्यवस्थित साबुदाणा आणि बटाटा असा मळून घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आम्ही हिरवी मिरची एक चमचा घालूया, बारीक कट करून ठेवलेली. पाव चमचा जिरा घालूया, एक चमचा साखर, अर्धा चमचा ठेचलेला आलं आणि थोडीशी ओली कोथिंबीर आणि पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि छान कलर येण्यासाठी काश्मीरी मिरचीचं एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. पुन्हा व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घेऊया हे सर्व मिश्रण.
व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे आणि आता आम्ही त्याचे छोटे छोटे असे वडे बनवूया. वाटीत थोडं पाणी घेतलेलं आहे, पाणी लावायचं हाताना आणि व्यवस्थित असा गोळा हातावर थापायचा. असा एकदमही जाड नाही, एकदमही पातळ नाही, असे गोळे घ्यायचे आणि असा वडा थापायचा. थोडं हाताना पाणी लावायचं, मग हाताना चिकटणार नाही वडा. आणि असे असे वडे थापून थापून ठेवायचे. असे सर्व वडे आम्ही थापून घेऊया. अशा प्रकारे सर्व आम्ही साबुदाणा वडे थापून घेतलेले आहेत, पाहू शकता. आता हे आम्ही वडे साईडला ठेवूया आणि आता आम्ही उपवासाची चटणी बनवूया. त्याच्यासाठी दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, ओली कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, दाण्याचा कूट घेतलेला आहे एक चमचा, दोन हिरव्या मिरच्यांचे चार तुकडे घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता आम्ही पाट्यावर मस्त अशी चटणी बनवूया. पाहिजे तर त्याच्यात तुम्ही दही पण वापरू शकता. चटणी आमची तयार झालेली आहे, आता ती आम्ही काढून घेऊया. चुलीवर आम्ही कढईत शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. उपवासाचे वडे आहेत ना ते साबुदाणा, म्हणून शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे आणि ते तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं काय ते पाहूया. तेल आमचं व्यवस्थित असं तापलेलं आहे. सत्तर टक्के तेल तापवायचं, एकदम कडकडीत असं तेल तापवायचं नाही. आता त्याच्यात आम्ही साबुदाणा वडा सोडूया. चार सोडलेले आहेत साबुदाणा वडे आणि एक दीड मिनिट त्यांना झारा वगैरे लावायचा नाही. एक दीड मिनिट झालेला आहे. आता आम्ही ते अलगद असे परतून घेऊया. आणि दोन्ही बाजूनी अलटून पलटून असे खरपूस फ्राय करून घेऊया.
छान असे आमचे गोल्डन कलरचे साबुदाणा वडे तयार झालेले आहे. आता आम्ही ते काढून घेऊया. फुगलेले आहेत पण पाहू शकता तुम्ही, असे तेलकट पण झालेले आहेत, एकदम असे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत साबुदाणा वडे. आता आम्ही दुसऱ्या बॅचचे साबुदाणा वडे घालूया. शेवटच्या बॅचचे पण टम्म असे साबुदाणा वडे फुगलेले आहेत आणि आता ते आम्ही काढून घेऊया. कलर पण छान आलेला आहे, एकदम असे क्रिस्पी साबुदाणा वडे तयार झालेले आहे. आज आम्ही महाशिवरात्री निमित्त छान असे साबुदाणा वडे बनवलेले आहेत, एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत. हे पहा, आवाज पण तुम्ही पाहू शकता आणि आतून असे पोकळ झालेले आहेत आणि बाहेरून एकदम असे क्रिस्पी तयार झालेले आहेत. तुम्ही पण असे नक्की मी सांगितल्या प्रमाणात असे तयार करा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. आणि आता एक तुम्हाला मी खाऊन दाखवते. एकदमच असे क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि चव पण एकदम अप्रतिम झालेली आहे या वड्यांची. आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा.